Hello everyone, welcome back to my channel. तर सकाळच्या ब्रेकफास्टची ऑलमोस्ट तयारी झाली. आज आहे उपमा. आज मी उपमा केले कारण का पोहे आहेत ते खूपच कमी होते, फक्त दोघांसाठी होते आणि आज आम्ही तिघं जणे आहोत. सो त्याच्यामुळे म्हटलं उपमाच करेल आणि उपमा रेडी झाला आहे माझा. आज मी ह्याच्यामध्ये शेंगदाणे टाकलेत. कधी शेंगदाणे उपमामध्ये मी टाकत नाही, पण आज टाकलेत. सो आज आहे ना, म्हणजे कालच्याच दिवशी दीपकचा भाऊ आलेला, म्हणजे चुलत भाऊ आलेला. सो त्याचा इंटरव्ह्यू होता. मग म्हटलं ब्रेकफास्टसाठी काय करू, उपमाच करू. मग उपमा केला. पिल्लूचं खेळणं चालू होतं, तिचा पण ब्रेकफास्ट झालेला. तिला मी होममेड सॅरलेक्स भरवलेलं आणि आता उपमा केला, तो पण भरवला. तिने खाल्लं. नॉर्मली मी तिखटच बनवलं, पण तिने कसं काय खाल्लं मला माहीत नाही आज एवढं तिखट, कारण का उपमा ती मोस्टली करून नाहीच खात, कमी खाते. सो आम्ही आमचा उपमा खातोय, पिल्लूला पण मध्ये मध्ये भरवते आणि तिचं ती खेळते पण आहे. हाय, तर दुपारनंतर, सॉरी, सकाळच्या ब्रेकफास्टनंतर मी आत्ता vlog चालू केला आहे, कारण का मधल्या पिरियडमध्ये मला टाईम पण नव्हता आणि असं काही शूट करायचं नव्हतं आणि आळस खूप होता. हां, कारण कोंडा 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 असं येतच आहे घरी, त्याच्यामुळे. सो आता vlog चालू केला आहे. दीपक ऑफिसला गेला. आज आहे मंडे, येस मंडे. आणि पिल्लूला मी जस्ट दिसतं म्हणून झोपली. आणि आता हे सगळं आवरून घ्यायचं आहे, हे सगळं आवरायचं आहे. मी शेअर करते की पटपट, म्हणजे जे घर सगळं अस्ताव्यस्त पडलं आहे माझं. किचन तर तुम्ही विचारूच नका, आता सगळं ते करायचं आहे मला. सो चला पण करूया cleaning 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 cleaning. मी तुम्हाला शूट करते, मी तुम्हाला बोलते, मी मला शूट करते, तुम्हाला दाखवते. सो ट्रायपॉड सेट करते, चला. हां, तर आधी आहे ते मी सगळं आवरून घेते. बेड पिल्लूची आंघोळ संध्याकाळी झालेली, त्याच्यामुळे सगळं बाहेरच होतं. पावडर, तिचं गंध, क्लिपचा डब्बा, टॉवेल, सगळं काही बाहेरच होतं. ते सगळं पहिलं आवरून घेतलं. नंतर मग मॅट वगैरे उचलून घेतली, कारण का कचरा वगैरे मला काढायचा होता. ती मॅटवरती बसून पापडी म्हणा, शेव म्हणा, ती खाते आणि ते सगळं खाली सांडलेलं असतं, मग परत ते ती खाते. त्याच्यामुळे मग म्हटलं कचरा वगैरे काढून घेते. आणि 2-3 टाईम माझ्याकडे कचरा होतच होत, कचरा काढून होतच होतो, कारण का कुकी आहे घरी, त्याच्यामुळे तिचे केस वगैरे गळतात. त्याच्यामुळे मला भरपूर सारी अशी नीट cleaning करावीच लागते. सो मॅट वगैरे उचलून घेतली. आणि पसारा ना खूप होतो, कितीही आवरलं ना तरी लहान मूल असलं तर पसारा खूपच होतो. आमच्याकडे तर पिल्लूचा पण पसारा असतो आणि कुकीचा पण पसारा असतो. तुम्हाला ते 2 बॉल दिसतच असतील कॉर्नरला.
ते कुकीचे आहेत, म्हणजे कुकीचे पण टॉईज असतात, पिल्लूचे पण टॉईज असतात. म्हणजे दोघांचे टॉईज वेगवेगळे ठेवणं ना खूप कठीण असतं आमच्यासाठी, कारण का पिल्लूला बॉल एवढे आम्ही देत नाही आणि पिल्लूला बॉल खूप आवडतात. आणि आता तुम्ही बघितलं असेल कुशनच्या पाठून मी पापडी काढली, कारण का तिथे मी लपवून ठेवलेली, पिल्लूला दुपारी पापडी दिलेली थोडीशी, सो तिथे ती लपवलेली, कारण का तिच्या डोळ्यासमोर असले ना की मग तिला सारखं सारखं लागतं. मग तिला एक टाईम दिली ना की ते आम्ही लपवून ठेवतो, नाहीतर मग ती सारखं सारखं तेच मागत बसते. सोफ्यावरचा जेवढा पसारा पडलेला ना तो आवरून घेतला. आणि सोफ्यावर मी तुम्हाला तर भरपूरदा सांगितलं आहे की सोफ्यावर मी सोफा कवर नाही यूज करत, बेडशीटच यूज करते. सो मी बेडशीट टाकते ॲज अ सोफा कवर म्हणून. सो सोफा वगैरे आवरून झाला. आता आता मला काढायचा होता फक्त कचरा. सो पहिला कचरा काढून घेते हॉलचा. आणि कचरा वगैरे झाला ना की मग नॉर्मल चहा वगैरे आणि जी छोटी छोटी कामं आहेत ना तीच. आणि कचरा तुम्ही बघताय किती सारा निघाला, म्हणजे नाही नाही बोलून ना खूप सारा कचरा होतच होतो. पिल्लू कधी कधी सोफ्याखाली काय टाक, कुठे स्टूलच्या इथे, म्हणजे काही ना काहीतरी पडतंच पडतं. ती म्हणा कुकी म्हणा, कुकीचं पण फूड असतं ते कधी कधी इकडे तिकडे इकडे तिकडे पडलेलंच असतं. त्याच्यामुळे कचरा आमच्या घरी एनी टाईम होतो आणि कचरा काढल्याशिवाय मग असं क्लीन वाटतच नाही. थोडापुरती का होईना पण तो क्लीन वाटायला हवे. त्याच्यामुळे कचरा मला 3 काय अगदी 4 टाईम पण कधी कधी काढावा लागतो. डिपेंड्स कुकीवर, कधी कधी डिपेंड्स पिल्लूवरती, कचरा कोण किती करते आणि कशा प्रकारे करते, त्याच्यामुळे ते मला करावं लागतं. कुकीचं आमच्या कसं आहे, पेपर वगैरे दिसला, पुट्टा वगैरे दिसला ना की मग ते ती फाडत बसते आणि कचरा होऊन जातो. त्याच्यामुळे खूप सारा कचरा होतो. आता बेडरूमचा कचरा काढून घेतला, किचनचा कचरा काढून घेतला. पिल्लू बेडरूममध्ये झोपलेली त्यामुळे फॅन पण बंद करू शकत नव्हती. सो कसा तरी वरच्यावर बोलतात ना तो कचरा काढून घेतला. आणि बेडरूममध्ये एवढा कचरा होत नाही, किचनमध्ये नॉर्मली होतो आणि हॉलमध्ये तर खूपच होतो, कारण का ती खेळते वगैरे, खाते वगैरे, परत डस्ट वगैरे येतेच फॅन चालू असला की. सो तेवढा कचरा सगळा निघून जातो. सो कचरा वगैरे काढून झाल्यानंतर ना मग मी किचन माझा आवरायला घेतलं, कारण का किचनमध्ये खूप सारा पसारा पडलेला. चपाती दीपकची आहे ना ती मी आज लेटच केली, ऑलमोस्ट 3:30ला केली, कारण का त्याच्याचपुरती करायचं होतं, मला काही चपाती वगैरे करायची नव्हती. पिल्लूची खिचडी होती रात्री दुपारची, तीच खाणार होती मी. सो भांडी होती ती संध्याकाळची सगळी लावून घेतली. त्याच्यानंतर तुम्हाला प्लांट्स दिसत असतील किचनच्या प्लॅटफॉर्मवर, ते पण धुवून घेतले, कारण का बॉटलमध्ये ना मी हॉलमध्ये, बेडरूममध्ये आणि किचनमध्ये असे बॉटल्स ठेवले आहेत. त्याच्यामध्ये प्लांट्स असे मनी प्लांट्स लावले आहेत आणि असं डेकोरेटिव्ह जरासं चांगलं दिसतं, त्याच्यामुळे मग ते बॉटल्समध्ये असतात. आणि भरपूर दिवस झाले ना त्याच्यावर डस्ट खूप बसलेली, पाणी पण थोडंसं कमी झालेलं आणि त्याला त्याचे ते वॉश पण करायचे होते. म्हटलं ते पण हाताबरोबर होऊन जाईल, कारण का एवढी सारी कामं नव्हती, छोटी छोटी कामच होती. मग ती असा टाईम काढून कधी ना कधीतरी करावीच लागतात, नाहीतर मग ते एकदमच ना खूप भारी पडतं. सो आता भांडी आहेत ती पटपट लावून घेते. आणि ही भांडी आहेत ना नुसती दुपारचीच आहेत. एवढी आमची भांडी दोघंच असतो आम्ही, तरी पण काय एवढी भांडी होतात ना मला काहीच कळत नाही आहे. म्हणजे जरी विचार केला ना की थोडं थोडं म्हणजे थोडी भांडी यूज करायची, प्लस आता जर कढईमध्ये भाजी केली आहे तर दुसरं काय करायचं, ती भाजी शिफ्ट करून त्याच्यातच करावं, पण तसं नाहीच होत. भांडी आहेत ना ती पडतातच पडतात. आणि मोस्टली करून ना माझ्याकडे ना छोटे जे चम्मच असतात ना, आपण टेबलस्पून बोलतो, ते माझ्याकडे भयंकर पडतात धुवायला. काय झालं की ते घ्यायचं, यूज करायचं, धुवायला टाकायचं, काय झालं की यूज करायचं, धुवायला टाकायचं, तेच माझं चालू असतं. सो भांडी होती थोडीशी, ती घासून घेतली, ती धुवून घेतली आणि आता मी मला चहा ठेवणार आहे, कारण का सगळी कामं झाल्यानंतर ना मी चहा पिते. पिल्लूसाठी थोडे, पिल्लूला एनर्जी येण्यासाठी थोडीशी रिफ्रेशमेंट म्हणून चहा पिते. सो कपडे पण सुकत टाकायचे राहिलेले, ते सुकत घालून घेतले पटकन. आमचेच होते, पिल्लूचे नव्हते. पिल्लूचे मी सकाळीच धुवून सुकवून घेतले, कारण का तिच्या पॅन्टीज आहेत ते लागतात शू करते वगैरे तेव्हा. आणि हा माझा टाईम असतो सकाळी संध्याकाळचा, की तिच्या टायमिंगला मी निवांत चहा पिते. ना दीपक असतो, ना पिल्लू असतं, ना खून नसतं. मी अगदी आरामात सुखाने चहा पिते. हा असा एकच टाईम भेटतो मला की दिवसातला, की तिथे मी एकटीच असते आणि बोलतात ना मी टाईम, ॲटलिस्ट चहा पिण्यासाठी तरी मी टाईम असतो तो माझ्यासाठी. सो मस्तपैकी चहा वगैरे पिते, बिस्किट वगैरे खाते. कधी कधी चहा स्किप करून टाकेल, नको असेल तर मग काही खाऊ वगैरे असेल तो खाते, नाहीतर मग असंच मोबाईलवरती काहीतरी स्क्रोलिंग करत बसते पिल्लू उठायपर्यंत. म्हणजे माझी कामं झाली ना अर्ध्या तासामध्ये, तिला अर्ध्या एक तासामध्ये जसं काय होईल तसं मी तिला लगेच उठवून देते. जास्त तिला झोपवत नाही मी संध्याकाळची सध्या. आणि तिच्या आता सध्या तरी 1 किंवा 2च नॅप चालू आहे. आणि जर सेकंड नॅप आहे ना, मग तिला मी अर्धा तासाची नाही तर 20 मिनटाची हार्डली अशी देऊन घेते, कारण का मग रात्री वगैरे जागणं वगैरे होतं तिचं, त्याच्यामुळे ते थोडंसं आता स्किप करायला लागलं आहे. थोडंसं तिचं शेड्यूल आता मी बनवायला लागलो आहे, म्हणजे बनवतो आहे पण तो ब्रेक पण होतो आहे, कारण का ती सकाळी ना तिला ती हॅबिटच आहे, कितीही लेट झोपलं, कितीही काय जरी झालं तरी आपल्याला अर्ली मॉर्निंग उठणं आहे. आणि पिल्लूलाही म्हणजे बोलतात ना, लहान मुलं लवकर सकाळी उठतात, ते पिल्लूच्या ह्याच्यामध्ये आहे, कितीही काय झालं तरी ती उठतेच उठते. सो तो एक प्रॉब्लेमच आहे आमच्यासाठी. कामं मगाशीच झाली. पिल्लू आमची उठलीये आणि पिल्लूची तकलू पण बसलीये बाजूला. पिल्लू उठलीये, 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 उठली, उठली. खेळते ती नेल पेंट सोबत. बोल. हां हां, दे त्यांना, दे, हां दे.
काय आहे ते? नेलपॅन्ट. आले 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 आले. चला, आम्ही आता शुशू करायला नेतो पिल्लूला, तर करेल बेडवरती. आणि आता आहे ना इथे तिला मी डान्स करून दाखवते, the wheels on the bus go. So ती पण ॲक्शन करते. जसं आपण नाव डान्स करू ना तसं ते पण करतात. जसं टीव्हीमध्ये दाखवतात तसं आपण केलं ना की तेही करतात. पिल्लू असे 2-3 जे सॉंग्स आहेत ना त्याच्यावर मुवमेंट करते ती बरोबर, एवढा पण परफेक्ट करत नाही पण करते. सो ते थोडंसं मजाक मस्ती चाललेलं. तिला फ्रेश वगैरे करून घेतलं. ती उठली ना की तिला मी बाथरूममध्ये घेऊन जाते डिरेक्टली. मग तिची शू वगैरे ना बाथरूममध्येच होऊन जाते. आणि कधी कधी आहे ना तिचा सिग्नल मला असतो बोलतात ना, तो सिग्नल मला कळून जातो की तिला शू आले, ती मला सांगते. मग तेव्हा मी तिला बाथरूममध्ये घेऊन जाते. हे पण ती ॲटोमॅटिक स्वतःच शिकली. आणि त्याच्यानंतर थोडासा तिच्याजवळ असा टाईम स्पेंड केला मस्ती वगैरे करून. आणि आता तिला मी आहे ना बनाना भरवते इव्हिनिंगला. मी तुम्हाला तर बोलली तिला मी केळं असं भरवते. सो इथे केळं तिला भरवते. तुम्ही बघता किती सारं मला तिच्या पाठी फिरावं लागतं. तुमच्या पण बाबतीत हेच होत असेल. जसे जसे मुलं मोठी होतात ना तसं तसं ना खाण्यासाठी ना खूप धावपळ, म्हणजे त्यांना भूक असते पण त्यांना खायचं नसतं आणि आपली त्याच्यामध्ये धावपळ होते आणि आपल्याला एक वेगळी भूक लागते, ती वेगळीच भूक असते, कारण का त्यांच्या पाठीला अजून आपल्याला भूक लागते. मग कितीही आपण बोललो की आपल्याला खाण्यावर कंट्रोल करायचं ते नाही होत, कारण का आपली एनर्जीच डाऊन होते, त्यामुळे आपल्याला ॲटोमॅटिक भूक लागते. सो केळं वगैरे खाऊन झाल्यानंतर तिला ऑलमोस्ट अर्ध्या एक तासाने मी पाणी दिलं. सध्या मी तिला स्ट्रॉची बॉटल आहे ना त्याच्याने पाणी देते. ती थोडंसं सक करते पाणी, थोडंसं म्हणजे ओढून घेते स्ट्रॉने, थोडंफार येतं पण अजून एवढं तिला प्रॉपर जमत नाही. तिला अजून एवढं कळत नाही आहे की आपण किती मुमेंटपर्यंत ते सक केलं पाहिजे. सो हळूहळू ती शिकेल. त्याच्यामुळे मी तिला डेली आहे ती बॉटल देते आणि कधी ना कधीतरी ती शिकून जाईल ते करायचं. आणि इथे तिच्यासोबत आहे ती मी खेळते टॉईज, जे आपले पझल्स गेम बोलतात ना क्यूबमध्ये, त्याच्यासोबत खेळते. आणि असा तिच्यासोबत संध्याकाळचा थोडाफार टाईम स्पेंड करते. कधी कधी मग डायव्हर्ट करावं लागतं, मग थोडा टाईम TV, मग परत डायव्हर्ट TV, असं चालूच असतं. कारण का कंटिन्यू खेळून आपण खेळून खेळून ना आपली पण एनर्जी डाऊन होते. आणि रोज संध्याकाळी आम्ही खाली जातो, पण आज काही गेलो नाही, कारण का पिल्लू आज आहे ना दुपारी संध्याकाळी झोपली, ऑलमोस्ट 5ला झोपलेली काहीतरी.
चल, काउंट करूया आपण, काउंट करूया.
आणि मग उठल्यानंतर मग थोडासा काळोख झाला आणि मग पाऊस पण पडायला लागला नॉर्मल, मग नाही गेलो आम्ही.
हे बघ, हे बघ, वन, हे बघ, वन वन बोल, टू. हा, थांब थांब ना. 1 2 1 2 1 2. हा, पिल्लू बघा कशी काउंट करते. Bye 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 bye. 1, हा धर, हे घे, धर.
काउंट कर तू. 1, 2, 3, 4, 5, 5, 6, 7.
हां, परत थोडासा टाईम वगैरे स्पेंड केला तिच्याजवळ आणि मग तिला 8-8:30च्या दरम्यान आहे ना पापडी दिलेली आणि डॉग शो लावलेला. डॉग शो तिला भयंकर आवडतो, खूप म्हणजे खूप आवडतो. तिच्यात ती पुरी म्हणजे मग्न होऊन बोलतात ना त्याप्रमाणे ती मग्न होऊन जाते. आणि डॉग तर आमच्या घरी आहे, त्याच्यामुळे तिला त्याच्यामध्ये इंटरेस्ट खूप आहे. सो ते बघते तिचं, ती खाते, पण तिला पापडी दिले मी. दिवसातून तिची दोनदा पापडी होतेच होते, 2 टाईम. हार्डली मी तिला थोडं थोडं देते, बाहेरचं असं काही तिला एवढं असं भरवत नाही आणि गोड तर मी तिला भरवतच नाही, कारण का गोड भरवलं ना की मला तिला जंत वगैरे होतील ना, त्याची मला भीती वाटते. त्याच्यामुळे मी तिला गोड आहे ना थोडं अवॉइड करते. सो आता तिचा थोडासा असाच टाईमपास होऊन जाईल आणि माझा बिग बॉस लागणार होता 9 वाजता. सो बिग बॉस आहे ना मी हल्ली डेली बेसिसवर बघतेच बघते, थोडासा टाईम काढून घेते आणि त्या टायमिंगला पिल्लू पिल्लूची खेळत असते आणि मध्ये मध्ये तिच्यासोबत असं खेळतच असते. आणि पिल्लूला आज मी केलेली खिचडी, मुगाची खिचडी केलेली आणि ते तिला मग नंतर भरवेल. ऑलमोस्ट मी तिला आहे ना 9:45, 10च्या दरम्यान भरवते आणि मग 10ला भरवून झालं ना की मी डायरेक्ट 11:15, सॉरी 12:15, 12 पर्यंत मग तिला दूध देते, म्हणजे बॉटल फीड करते आणि मग नंतर मग ती झोपून जाते. 12:30चे 1 वगैरे असे होऊन जातात, पण त्या मोमेंटला मग ती झोपून जाते. सो असा काहीतरी आमचा संध्याकाळचा टाईम होऊन जातो. कधी-कधी रुटीन तेच असतं, कधी-कधी रुटीन वेगळं असतं, डिपेंड्स पिल्लूवरती असतं. कारण का आपला जो आता टाईम आहे ना, जोपर्यंत बाळ शाळेत जात नाही तोपर्यंत आपलं रुटीन आहे ना असं हलणारा रुटीन बोलतात ना, म्हणजे कधी स्टेबल नसतं रुटीन, तसं असतं सध्या तरी. सो तिला आलेली आता ना ॲक्च्युअलमध्ये झोप आणि ना इरिटेट झालेली आहे आणि ऑलमोस्ट 11 वगैरे असे वाजलेले आणि लवकर झोपलं ना, झोपवली ना तिला, मग 3ला आणि मग 4ला उठत बसते. त्याच्यामुळे मी तिला थोडंसं आहे ना एक्सटेंड करते, 12, 12:30च्या दरम्यान असं मी तिला झोपवते, कारण का तिची पण झोप होईल, माझी पण झोप होईल आणि दीपकची पण होईल थोडीफार, त्याच्यामुळे. सो तिला आहे ते मी इथे आता थोडंसं ठेवलं आहे. आता तिची नॉर्मल अशी तयारी करून घेईल, कपडे वगैरे आणून ठेवेल तिचे आंघोळीचे.
हे बघ. 1, 3, 4, 5, 6, 7, 8, 9,
10. ये क्लॅप क्लॅप करा परत, हा परत. चला हा, 1 2 3 4 5 5 6 7 8 9 10. तो पिल्ली बोलते, पिल्लू आहे ते ह्याच्याने खेळते पाटीनी. इथे हल्ली जाम खेळायला लागले. आणि आत्ता ऑलमोस्ट वाजले 12 आणि आता पिल्लूला इथे रेडी करते मी झोपायचं. तिला रेडी करते आता. सो आता खेळते तर खेळून देते. आणि मग आज आंघोळ काय घातली नाही तिला, थोडंसं असं वाईप केलं रुमालाने, कारण का आंघोळ आहे ना ती संध्याकाळी घातलेली त्याच्यामुळे. सो अजून काय नाही आहे, आता तिला रेडी पटपट करते. दूध वगैरे पिऊन झाले पिल्लूला. रात्री मी ते पिल्लू दूध पिते त्याच्यामुळे असं टेन्शन नसतं की तिला खायला भरवायचं रात्री. फक्त मग आपण जे आपला जो डिनर असतो ना तोच, बाकी काही नाही. बडबड ऐका तुम्ही तिच्या. 1 1 3 4 5 7 8 9 10. वा वा वा, व्हेरी गुड. सो चला आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि पुन्हा एकदा भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तल्लीन झाली होती. चला.